रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती. सन्माननीय विचारपीठ, विचारपीठासमोरील सन्माननीय आदरणीय श्रोते, ज्ञाते आणि वक्ते हो, मी कुमारी समृद्धी सुदाम घाडगे आपणासमोर विषय मांडते छत्रपती shivaji Maharaj. ज्यांच्या रक्तानं लिहिली बलिदानाची गाथा, ज्यांच्या रक्तानं लिहिली बलिदानाची गाथा, तर शिवरायांच्या चरणी नतमस्तक माझा माथा, नतमस्तक माझा माथा. महाराष्ट्राच्या मातीत गुलामगिरीच्या शृंखला तोडून स्वाभिमानाचा धगधगता ज्वालामुखी पेटवणारा तेजस्वी तारा आणि अस्सल मनाचा तुरा जिजाऊंच्या कुशीत आणि महाराष्ट्राच्या मुशीत जन्माला आला आणि अख्ख्या महाराष्ट्राचं भवितव्य उजळून गेलं. त्या तेजस्वी सूर्याचं नाव घेतात रक्तात असंख्य सूर्य पेटून उठतात आणि सूर्यपेटांच्या चार ओळी अलगद ओठांवर येतात. तसं लिहितात, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, संकटासी सांगावे ठणकावून आता बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. असं आयुष्याला रोख ठोक आणि चोख उत्तर द्यायची उर्मी आणि गरमी माणसाच्या मनामध्ये आली ती shivaji Maharajांच्या प्रेरणेने. shivaji Maharajांचं कर्तृत्व हे डोंगरा एवढं आणि आभाळा एवढं, ते कमी वेळात आणि कमी शब्दात सांगणं शक्य नाही. त्यामुळे मी त्यांच्या जीवनातील महत्त्वाच्या चार गोष्टी सांगणार आहे. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे स्त्रियांचा आदर कसा राखावा, दुसरी गोष्ट म्हणजे राजानं शेतकऱ्याशी कसं वागावं, तिसरी गोष्ट म्हणजे दहशतवाद कसा संपवावा आणि चौथी गोष्ट म्हणजे राज्यातील पर्यावरण कसं राखावं. आता पहिली गोष्ट ही राजमाता जिजाऊंनी shivaji Maharajांना असं सांगितलं होतं की स्त्रियांचा आदर नेहमी राखावा आणि म्हणून shivaji Maharaj असं म्हणतात की स्त्री ही स्वराज्याच्या देवाऱ्यातील देवता आहे, मग ती गरिबाच्या झोपडीतली असू द्या किंवा सरदाराच्या महालातली असू द्या. आणि म्हणून कुणब्याच्या पोरीवर अत्याचार करणाऱ्या मुसलमानांच्या पाटलाचे हातपाय तोडले आणि वाईट लोकांना दहशत बसवली. चंद्राला म्हणते उगवू नको आणि सूर्याला म्हणते मावळू नको, चंद्राला म्हणते उगवू नको आणि सूर्याला म्हणते मावळू नको, इतकं जबरदस्त सौंदर्य असणाऱ्या सुभेदाराच्या सुनेला साडी चोळी देऊन तिचा मान सन्मान करून पाठच्या बहिणीसारखी तिच्या घरची पाठवणी केली. आणि म्हणून आणि म्हणून थोर कवी वामनदादा कर्डक असं म्हणतात की काळ्या रातीत चमकत होतं जिच्या रूपात सोनं, काळ्या रातीत चमकत होतं जिच्या रूपात सोनं, त्या स्त्री नाही आई म्हणाला राजा तो गुणवान, राजा तो शीलवान. शिवरायांच्या पंखाखाली नव्हती कशाची वाण, शिवरायांच्या पंखाखाली नव्हती कशाची वाण, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान. shivaji Maharajांचं सर्व जाती धर्मातील लोकांशी प्रेमाचं नातं होतं. तसेच shivaji Maharajांच्या काळात ऐंशी टक्के रयत ही शेतीवर जीवन जगत होती आणि शेतीवरती जीवन जगत असताना त्यांना अनेक संकटांना सामोरं जावं लागत होतं. काही संकट ही आसमानी असायची आणि काही संकट ही सुलतानी असायची. जर आसमानी संकट आलं तर शेतकऱ्याला भरपाई shivaji Maharaj स्वतः देत आणि जर सुलतानी संकट आलं तर महाराजांचं सैन्य स्वतः शत्रू सैन्याला टक्कर द्यायचं आणि हिसकावून लावायचं. आणि एवढंच नव्हे तर शिवाजी महाराजांनी स्वतःच्या सैन्याला सुद्धा दम दिला होता. त्यांनी असं सांगितलं होतं की तुम्ही लढाई युद्धासाठी बाहेर पडा, मुलुकगिरीसाठी बाहेर पडा, तर याद राखा, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लावू नका, कोणाचं ओढून ओरबाडून हिसकावून घेऊ नका, गरज पडल्यास त्याचा मोबदला घेऊन त्याच्याकडून ती गोष्ट त्या मजाने विकत घ्या. आणि म्हणून स्वराज्याच्या काळात शेतकरी सुखी होता. त्याचं वाटत होतं की इडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो. त्या बळीचं राज्य म्हणजेच माझ्या शिवबाचं राज्य होतं. मुद्दा नंबर तीन, दहशतवाद. स्वराज्याच्या काळातही दहशतवाद होत होता. नवे नवे तर दहशतवाद संपवण्यासाठी स्वराज्याची निर्मिती झाली. त्यावेळी त्यावेळी परकीय आक्रमण व्हायची, ते लोक स्वराज्याची नासधूस करायचे. शेतकऱ्यांना, शेतसावकारांना, व्यापाऱ्यांना लुटलं जायचं, शेतकऱ्याची पिकं कापली जायची, गुरंढोरं पळवून नेली जायची. आणि एवढंच काय तर बायका मुलींना पळवून नेलं जायचं, त्यांचे अन्याय अत्याचार केले जायचे. हा दहशतवाद कोणी मोडून काढला असेल तर ते म्हणजे छत्रपती shivaji Maharaj. अशा प्रकारचा जर स्वराज्यात घडला त्यांच्याकडे वेगळाच कायदा असायचा. अशा वेळी ते कठोरातील कठोर कायदा वापरायचे. त्यांच्याकडे हानकी बडी असा कायदा असायचा. त्यामुळे स्वराज्यात दहशतवाद होत नव्हता. मुद्दा नंबर चार, पर्यावरण कसं राखावं. आता पर्यावरण विषयक शिवाजी महाराजांनी अनेक सूचना दिल्या होत्या, जसं की झाडे लावा झाडे जगवा, ही सूचना शिवाजी महाराजांनी त्या काळी दिली होती. त्याचबरोबर पाणी अडवा पाणी जिरवा, पावसाचं पाणी अडवलं नाही, जिरवलं नाही तर ते समुद्रात जातं, म्हणजेच ते पाणी वाया जातं. मग त्याला शेतीला, शेतकऱ्याला पुरेपूर वापर होत नाही. त्यामुळे शिवाजी महाराजांनी त्या काळी अनेक बंधारे, तलाव, विहिरी बांधले. आणि म्हणून shivaji Maharaj शेकडो वर्ष माणसाच्या हृदय सिंहासनावर विराजमान आहेत. आतापर्यंत आतापर्यंत शिवाजी महाराजांची कीर्ती ही आपण चित्रपट, सिरियल, नाटक असेच नाही, पण त्या काळी माणसांपर्यंत कीर्ती पोहोचवण्याचं काम पोवाड्याने केलं. त्यामुळे मी तुमच्यासमोर एक पोवाडा सादर करीत आहे.